आणि त्या मुली शेतातनं चार पाच किलोमीटर वाट काढत पिंपळवाडीला शाळेत जात. आनंद त्या मुलांच्या आणि मुलींच्या चेहऱ्यावर आम्ही आज बघितला, तो खरंच किती महत्वाचा आणि किती गरजेचा आहे. आणि हा उपक्रम घेत असताना मी खरंच गायकवाड कुटुंबियांना त्यांचे खरंच आभार मानतो. आणि मध्ये
श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट माध्यमातून नेहमी विविध सामाजिक व धार्मिक उपक्रम राबविण्यात येत असतात. नेत्र तपासणी शिबिराच्या माध्यमातून गेल्या पंधरा महिन्यात हजारो रुग्णांना दृष्टी देण्याचं काम ट्रस्टच्या माध्यमातून आजवर झालेलं आहे. त्यातच आता ट्रस्टच्या माध्यमातून शिर्डी व परिसरातील गरजू विद्यार्थी विद्यार्थिनींना शाळेत जाण्यासाठी सायकल वाटप करण्यात आल्या. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे यांच्या स्मरणार्थ लागोपाठ तिसऱ्यांदा सायकल वाटप करण्यात आले. याप्रसंगी शिर्डी नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके, ज्येष्ठ नेते प्रकाश नाना शेळके, गणेश कारखान्याचे माजी उपाध्यक्ष प्रतापराव जगताप, माजी पाणीपुरवठा सभापती तुषार आबा गोंदकर, काँग्रेसचे अमृत गायके, माजी नगरसेवक अशोक गायके, धनंजय आठरे पाटील यांसह मान्यवरांनी उपस्थिती लावत श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या या स्तुत्य उपक्रमाचं कौतुक करत गायकवाड पाटील कुटुंबाला शुभेच्छा दिल्या.
अनेक वर्षांपासून मी बघतोय शिर्डी येथे श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं नेत्रदान शिबिर, मोफत नेत्रदान शिबिर, त्याच्यानंतर त्या शिबिरामध्ये ज्यांना तपासणी करायची आणि तपासणीतनं समजा काही ऑपरेशन असेल किंवा काय, ते ऑपरेशन ज्यांचं करायचं आहे असे पेशंट वेगळे निवडून त्यांना मुंबईला घेऊन जाऊन इथनं स्पेशल बसने त्यांना नेणं, तिथं ऑपरेशन करणं, ऑपरेशन करून परत त्यांना इथं आणणं आणि परत त्यांना ऑपरेशन नंतरची जी काही ट्रीटमेंट असते त्यासाठी परत शिबिर घेणं, असे अनेक दिवसापासून हा कार्यक्रम त्यांचा ट्रस्ट मार्फत चालू असतो. पण आता एवढ्यात त्यांनी मोफत सायकल वाटप करण्याचा निर्णय घेतला आणि तिसरी तिसरी तिसरं शिबिर आहे, त्याच्यात एक गरजू विद्यार्थ्यांना मोफत सायकल वाटप या ठिकाणी करण्यात येत आहे. साईराजचा मला फोन आला परवा, म्हणजे भैया तुमच्या भागात काही गरजू विद्यार्थी आहे का ज्यांना खरंच सायकल म्हणजे अं, वाटपाची गरज आहे. मग मी माहिती घेतली. आमच्याकडं अं, आदिवासी समाजाच्या कुटुंब आहेत आणि त्या मुली अं, शेतातनं चार पाच किलोमीटर अं, वाट काढत पिंपळवाडीला शाळेत जात होत्या. मग मी त्या पालकांशी संपर्क केला आणि त्यांना आज जे काही सायकल वाटप, मी आहे, प्रकाश नाना आहे, आमचे बाबा आहेत, अं, त्याच्यानंतर अं, अमृतराव आहेत, अं, पप्पू आहे, अं, तुषारराव भाऊ आहेत, अं, त्याच्यानंतर अरुणराव, त्यांचे चिरंजीव साई, आम्ही सर्व या ठिकाणी आ- आलो आणि जो आनंद त्या मुलांच्या आणि मुलींच्या चेहऱ्यावर आम्ही आज बघितला तो खरंच किती महत्वाचा आणि किती गरजेचा आहे. आणि हा उपक्रम घेत असताना मी खरंच गायकवाड कुटुंबियांना त्यांचे खरंच आभार मानतो. आणि मध्ये सुद्धा ऑफिसमध्ये आम्ही एक पाच मिनिटं बसलो होतो, तर एक चांगला उपक्रम ते घेत आहेत आणि याच्याबद्दलची लोकांची जी काय प्रतिक्रिया आहे ती एकदम चांगली प्रतिक्रिया आहे की खरोखर आता खऱ्या अर्थानं एक सोशल मार्गाने ही वाटचाल जी चालली ही अशीच याची प्रगती होत राहो अशी मी साईचरणी प्रार्थना करतो.